नमस्कार, मी सौ इंदू मंडलवार. Bhakti Rang चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि मी आई वडिलासाठी एक पंढरीचं भजन म्हणणार आहे. पंढरीला जाई कोणी काशीला जाई, पंढरीला जाई कोणी काशीला जाई, चारी धाम घरी माझ्या आई आणि बाप, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. माता माऊलीने माझा वाढविला पिंड, माता माऊलीने माझा वाढविला पिंड, पित्याने केले माझ्या बळकट दंड, पित्याने केले माझ्या बळकट दंड. पाहुनी दुनिया सारी केली नवलाई, पाहुनी दुनिया सारी केली नवलाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. पंढरीला जाई कोणी काशीला जाई, पंढरीला जाई कोणी काशीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. आई बाप जणू दिसे अवतार विठ्ठलाचा, आई बाप जणू दिसे अवतार विठ्ठलाचा, आई विना स्वर्ग दिसे चार पाऊलाचा, आई विना स्वर्ग दिसे चार पाऊलाचा. वसुदेव माझा पिता देवकी आई, वसुदेव माझा पिता देवकी आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. पंढरीला जाई कोणी काशीला जाई, पंढरीला जाई कोणी काशीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. नको मज धन दौलत संपत्ती अमोप, नको मज धन दौलत संपत्ती अमोप, जन्मोजन्मी लाभो मजला हेच माये बाप, जन्मोजन्मी लाभो मजला हेच माये बाप. धन्य पुंडलिक सखा हीच पुण्याई, धन्य पुंडलिक सखा हीच पुण्याई, पंढरीला जाई कोणी, पंढरीला जाई कोणी काशीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. पंढरीला जाई कोणी काशीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. पंढरीनाथ भगवान की जय.